हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेलो आहे आम्ही दोघी ननंद भावजाय गावाकडे. गौरी गणपतीचा सण आणि त्याची तयारी त्यासाठी. तर ताई पण आलेल्या आहेत. कशासाठी आलात तुम्ही सांगा.
आम्ही दोघीजणी फराळ करण्यासाठी खास आलेलो आहोत गावाकडे.
त्यांच्या घरी पण असतात.
आमच्या घरी पण लक्ष्मी असतात, त्यामुळे एका ठिकाणी करायचं. आता मी खास करण्यासाठी आले, बनवले तेवढं आता घेऊन जाणार.
आणि परत उद्या येणार आहे.
परत अजून उद्या येणार.
जवळच गाव आहे इथून जाऊन येऊन लहान मुलगा आहे घरी. मागच्या रक्षाबंधनच्या व्हिडिओला तुम्ही पाहिलंच असेल. राहत नाही तो शांत, त्याला घरीच लागतं, त्यामुळं मग त्याला घेऊन आलेलं नाही आहे. त्यामुळे आज जाऊन अजून परत उद्या येणार आहेत. आणि आज उद्या परत अजून धमाकेदार फराळ होणार आहे. <laughs> उद्याचा व्हिडिओ पाहायला सुद्धा नक्की या. आणि आज आम्ही काय काय केलेलं आहे ते सुद्धा पुढे कंटिन्यू बघा.
Like, share and subscribe.
आणि त्याच्या आत्या नव्हतं ते अर्ध होतं, ती बेसन लाडू फुटलं सगळं. गंगत गंगत काय करू.
असं अशी लाईन करायची, चौक चौक नाही, यू आकार द्यायचा आणि त्याला असं उलट टाकून लटकवायचं, छान दिसतंय.
मी
आणि की डबल टेपने व्यवस्थित होते सुद्धा, म्हणजे बसतंय छान. आणि उंची कमी ठेवायची, तर तुमच्या लक्ष्मीची उंची किती आहे त्याच्यावर नाही, लय उंच पण नाही चांगलं दिसणार. असं डबल टेपने असं करून.
म्हणते कॉटवरच उभ्या करा हं? आणि म्हणजे हे राहतं ना सगळं फराळाचं वगैरे खाली थोडे एक दोन पायऱ्या करून.
एक दोन.
एकदम सगळंच खाली म्हणलं की मग ते व्यवस्थित सगळं दिसत पण नाही आणि ते बसत पण नाही सगळं नीट.
मला गरम करून बसवायला लागेल.
लागतात ते छाताला आधी वैताग येतो साड्या लावू लावू दरवेळेस.
हे असलं फुलांचं डेकोरेशन असलं ना, साड्यांची गरज पण पडत नाही. नसेल तर असं लावायचे.
ते ह्याच्या मध्ये मध्ये फुलांच्या मध्ये मध्ये सोडलेलं छान वाटेल असं वेल गेल्यासारखा.
तसं बी छान वाटतं. तसं चालतंय की. मग तुम्हाला आता अशी ऍडजस्ट काय तर पाराची करायला लागेल.
दे गाठ बांधून, गाठ बांधून दे.
इकडं मंगल सांग. अगं, हे किती छोटा आलाय.
जिथे हाय तेवढा, किती हाय तेवढा केलं तुम्हाला किलो दिला त्याला.
काय बी कसं रस्ता करायचं का खायचं नसते काय ते दे. तुला का करायचं का?
आता हे लसूण कसं बारीक करायचं इथं?
चिवड्याला लसूण कशाला बरं पण?
लसूण घालायचा.
का?
ओबड धोबड हे करून छान टेस्ट येते त्याला ना. बघ की, तू घालत असते ना.
मी तर नाही लसूण टाकत चिवड्याला.
छान टेस्ट येते.
कढीपत्ता बस का देऊ?
बस झालं.
होय?
बास.
नाही.
बास खाली घट्ट झालं.
काय झाले त्याला?
कढीपत्ता बस का देऊ म्हणलं?
बास.
तांदूळ भिजवलेले.
हा काय?
त्यात साखर घातला का?
दाबू नको.
एवढी एवढीच एक तर केलं होतं, एक ग्लासभर छोटं.
हां.
शानी तो शानी म्हणून नाही.
त्याला रात्री करायला गेले, मिक्सरच बंद पडला.
काहीतरी खायला त्याला म्हणू नको.
कसं काय पण पडलं?
ती वाटाय गेल्यावर.
पाणी सांडायचं.
लय वल्ल होतं बाय.
अरे हं, बस.
लय पडलं.
किती गरम खाली घाल घेत जातं त्याला जरा घेते जरा होत मग.
केलं की गरम.
खायला होत इथंच कधी एवढं काही होत नाही. त्याच्यात करायचं मग गोडचं काय अजून तयार आहे. मग ते करायचं मग.
बेसनचा लाडू तयार असेल तर बरं.
मग ती बी तयार आहे, ती बी मग भाजा तुपाचं साखर पंचर बारीक केलेली.
बारीक चटणी.
हाय तिथंच आहे चटणी बी खूप पलीकडे ते पिशवीत जमलेली.
कशी आहे चटणी?
ते त्याच्यावर आहे.
हां, लय तिकडे.
लई नको टाकू चटणी, लेकरं खातील काय नाही. मग काय थोडं टाक. ते मीठ खरं बारीक मीठ नाही आलं.
नाही.
थोडं त्यात किती गोळ्या घातल्या तुला काय मिठाचं.
सगळं टाकायचंय का?
थोडं ठेव की तूप, रव्याचा लाडू करायचा.
नाही, पीठ पीठ.
टाकी ते मागच्या तळायची नाही लई ना तेवढं.
तसं नाही, कसं बसतंय तसं टाक.
हां हां, तसं कर मग.
कसं बसतंय तसं टाक. पीठ जास्त झालं आणि पुन्हा तूप कमी पडल्यावर काय करते?
त्यातला निम्याच्या
नाही, तूप पुरणारच नाहीये, तेवढं कमीच वापरावं लागणार आहे त्याला.
हां, चालतंय.
मग त्यातला निम्याच्या टाक तिथं बघ बरं.
पीठ राहू दे, राहिलं तर मी घेऊन जाईल.
हे काय म्हणते ती, ही टाकू का त्यात थोडी हळद?
हां,
कलर चांगला यायला.
हां,
कशाचं?
का कलर आहे?
कलर आहे ना पिवळा ग? असेल ना काही कलर?
पिवळा नाही हे असला आहे.
ऑरेंज कलर असेल, बघ बरं.
जिलेबी कलर आहे.
टाका कलर.
मग असू दे, चालतंय.
दिदे पोळं ना पोळं.
पिवळा होतंय जिलेबी.
तुपातच टाकू का मग कसं?
हां,
हां, तुपातच टाक.
थोडं द्या म्हणा. काय म्हणते? बारीक मीठ दे म्हणा, बारीक मीठ.
मीठ मीठ नमक.
मीठ बारीक
हे पण
टाकलं सगळं.
लय होते.
थोडं राहू दे, राहू दे म्हणते मग तिने.
राहत असलं तर राहू दे, मी घेऊन जाते. मी इकडं थोडं तूप आहे तिथं करते, तुमच्या पुरतं राहू दे.
हां, राहू दे मग. बस कर.
हम्म.
आहे भरून ठेवू का मग हे? बस का एवढं का एवढं झालं, लय थोडं झाले. याचं किती लाडू व्हायचं मग?
मग सगळंच तूप टाक हं. मी तिथलं तूप येताना आणते वाटलंस.
आता कसं लागतं मग? तर याचं किती लाडू व्हायचं? एक प्लेट होतं.
नाही, इथं तुम्हाला रव्याचा लाडू करायचा.
सगळं सगळं मग कशाला? मी कसं तूप टाकते, जसं लागेल तसं, एकदाच नाही टाकत.
मग तसं कर, टाक सगळंच.
हां,
कशाला मग तेवढ्यासाठी चार लाडू त्यात व्हायचं.
तेच की.
भुरा साखर पाहिजे बेसन लाडू करायला.
बुरा एकदम दिली.
मागच्या वर्षी आणली होती.
हा, तशी ती रवाळ रवाळ असते ना.
हा, खोबऱ्याची.
छान.
ए,
जेवण करायचं. लॉलीपॉप तसं म्हणून तर मागवतं सारखं लॉलीपॉप लॉलीपॉप करून.
जेवणाचा पत्ता आहे का परी तुझा आज काय?
हा टाकले
हळद टाकते, हळद.
हलवायला.
फरसाण असेल तर
हाय की अगं त्याला म्हणलं तुला हाय हात टाकायला
पीठ.
तुझं टाकते अंदाज आता किती आहे किलो आहे त्यातलं काय कोणी खाल्लं ना काय नाही थोडे खाय पहिलं ते पुन्हा ठेवते रात्री ना पुन्हा ते दोरे घेताना बाळाला द्यायला.
हम्म.
तिथं हाय करून
पाणी होतं त्याचं.
हा दिसते बघ हलवलेली ते. दिसते दिसते हलवलेली दिसते.
तुझ्या तू असं होय, पेमेंट कधीपासून सुरू होते?
पेमेंटला अजून वेळ आहे म्हणजे.
अजून एक वर्ष लागतं.
अयो.
नवीन नवीन व्हिडिओ सारखे तयार करायचे.
किती
ते जरा मिसळते
काय
थोडंसं. लाडू जास्त घट्ट होईल.
पकड
पकडलेलं पाहिजे. हां.
कशी मी करते त्या ह्याच्यापाशी हे भातवाडी भिंगराची तिथे आज आहे बघ साईड मसाला वाटतो आपण तिथं पडलं मसाला तिथे काय बघ ते हां तेच काढते ते. हा चांगलं होत नाही.
किती वाटे घेऊ?
आता किती पीठ घ्यायचंय ती घ्या.
हं.
म्हणजे समजा 4-5 वाट्या घेतलं ना पीठ तर एक वाटी तेल टाकायचं त्याला.
5 वाटीप्रमाणे का?
हां,
बरं, बघू पीठ 5 वाट्याचं किती होते बघते. त्याच्यात
हलतो की हात चांगलं होते.
टाकच करून टाका सगळं 10 घ्या.
म्हणजे अजून तीन तीन घेतले.
7 झाल्या.
कशाला अजून कोण परत कोण करायचं एवढं?
तेच म्हणाले पुन्हा कशाला करायचं म्हणते काय नाही. तेच म्हणाले कशाला ठेवतो म्हणून आता काय किती होतं तेवढं करतो जात्रा जाय आता आम्ही तुला करतो मग तो तुला होतं नाही होतं नाही लागतं या टाका तुम्ही करतो तुमच्या नाही काय टाका
हम्म.
हे काय ग? खसखस काय तिळ आहे?
अजून
खसखस काय तिळ आहे हे?
ते खसखस आहे. थोडीशी चटणी.
तिखट आहे का कसली?
जास्त तिखट आहे म्हणून थोडी टाकतो.
हो, तिळ.
बस का? बस.
हां, ते टाकले. हाताने कालव.
थांबा, हे टाकून खालवायचं.
नाही तर त्यांचा हे कर परत मी हे टाकते की हे चटणी, मीठ, मसाला.
मिक्स करते मसाला.
ते गरम असेल की आता.
हा हा कर. बोल त्याला देते का नाही?
कुठं ठेवलंय?
त्याला
तिथेच असेल बघ.
तेल करा झालं नाही मिक्स.
नाही चिवड्याचं
ते आणले ना ती हे करते बसून तेलाचं त्याला काय होतंय?
तेलाचं एवढं काय नाही.
हे
पाणी टाकलं होतं त्यात असं ते.
हो, ते काय
बाई इकडं तेवढं टाकतो इकडं लाल झालं.
असं खाली ठेवायचं नाही मग मी घेऊन घेते बसून आणि कशाला हे केले मग काय.
बारीक असल्यामुळं.
झालं की आता इथं.
बंद करते, झाले.
कर बंद बंद गॅस झालं तर.
ते झाले, बंद कर.
हा
कलर पण आलाय, वास पण येते, बंद कर.
अगं दाबी मी रात्री चांगली उशीर भाजी दमाने डास होता माहिती का? बारीक हे करून सगळे सगळं झालं शेवटला झोपाय टायमाला डाळ भाजले, लसूण सोलला, मग झोपलो. बरं. तर साखर किती करायची, हे करायची बारीक?
किती पीठ घेतलं होतं का ते? सगळंच होतं ना?
सगळं घेतलंय मापट डाळीचं
मग त्याला थोडंसं कमी, अर्धा किलो साखर घे.
मापट. अर्धा किलो.
हां, आहे की नाही? लागेल की साखर अर्धा किलो.
मला एवढा नाही अंदाज लसूण गाडीचा.
तेवढं लागतंय.
अर्धा किलो लागते.
त्याला काय होत नाही, जादा ते फुटत नसतं ते ह्याच्यात जाते, हे होतं फक्त अंगात हाताला फुटत नाही.
जास्त गोड
नाही बरं होत ते होतंय.
नाही, आता मापट पीठ झालं का डाळ होती म्हणते.
डाळ होते.
मापट मग अर्धा किलोच्या वर लागेल साखर.
हां.
मला आहे ना ही आता ही तर हीच समोर आहे का समोर ती आणली ना पेटी साखर, मग मला कळलं ह्याच्यात अंदाजे किती टाकायचं, असं नाही माप सांगता येत.
अर्धा किलो थोडी वर घेते मी बारीक आहे.
हा, जेवढी डाळ पीठ असतं त्याच्या निम्मी साखर टाकायची.
हे करा असं हाताने चोळा चोळा.
बघ ते डबा. थोडं ठीक आहे, थोडं ठीक आहे.
हाताने थोडं गाठी गाठी.
गरम आहे अजून ना. थोडं डबा आहे बघ तेवढा, त्या अर्धा किलोचं वर थोडं साखर बसते त्यात पूर्ण, तुला बारीक आहे बस होत आहे आपला डबा चेक.
बस का ते? हां, साखरेचा डबा त्याचा लागतो.
हां, त्याला अंदाजच आहे का मला झाला तर नाही झालं तर.
तीळ टाकू का आणखी?
त्यात काय बघितलं आणखी?
बघितलं, जाळ्या होत्या काढल्या की.
का मोठ्या ह्याच्यात करू?
कशा पाहिजे?
त्यालाच
ह्यालाच पाणी कमी करा आता, हेच भरले.
ह्यातच करत आहे.
नाही तर त्यात कर कढईत. टाकते सगळंच तीळ. काय होते जास्त तीळ झाल्यावर?
ते वाचू दे. टाक.
काय नाही होत, ते भरपूर उलट ते कमी वाटतात मला.
नाही, अजून एवढेच टाकले अजून अगोदर.
कसं होते गे?
हां हां.
हां,
बस
पूर्ण पुढे टाकली मी संपले.
बघितलं पुढे ठेवायचं नाही ते अगं.
हां, कशाला अगं?
मग ते पीठ एवढं मोठं आहे, ठेवून काय करायचंय?
ठेवून काय करते? हो, त्याला जाळ्या पण एवढ्या निघाल्या. हां, एवढ्या जाळ्या तिच्यात नेऊन टाकते मी त्या ह्याच्यात.
संशय बांधायचं सगळं बाजार करून दुसरं कुठं जायचं आहे म्हणतात त्यांच्यात आहे पण स्वतः आहे.
जाळ्या लय दिवसाचे असतात, त्यामुळे जाळे जाते.
मग ते खडण खडण असून दे, पुन्हा काय करायचं म्हणून हे केलं.
सुट्ट म्हणजे हां
खेटाभर खेटाभर हा पीठ बारीकच होतं ना, आता बघितलं हात लावून घे. पीठ बारीकच होतं.
तिळीच आहे काय?
ताट घ्या, ताटात घ्या की. ते आणि ते हे आहे ग, काय ते टाकायला तिथं
दगड करायला
खडबड आहे. हां, खडबड आहे. हेच आणखी ही आणखी माझं
काय वरण वरण फाडे काय? होय, फाडून देते तुम्हाला. कात्री आहे ना?
तर ते खायच्या काय
नाही, कात्री नाही.
ते कढई ग ठेवली असे तापायला होतंय पटापट त्या तापून म्हणजे होते.
180 रुपये किलो खारे शेंगदाणे.
एवढं कशाला आणलं बारा तसलं?
नेहमी होलसेलमध्ये 180 मिळाले, असं दुकानात घेतल्या 210 रुपये घेते ते.
शेंगदाणेच महाग झालेत आता.
त्याच्यामुळं शेंगदाणे असे किती? 120 रुपये आहेत का?
30 रुपये किलो, 30 रुपये पाव किलो येते.
130.
ये तसं सगळं टाकायला
मी करू का सोडू का तळून?
ह्याची चपलीच लय भारी होती.
काटेला येतात ना.
माझ्याकडे आहे, त्याला एवढे काटे येत नाहीत.
माझ्याजवळ पण असंच आहे ना, करकरीत काटे येतात ना.
याला लई किती मी कोणाला देत नाही. नाही रे, नाही म्हणते या नेला त्या नेला शेतात नेला सांगत ते. ते पुराणे नवीन नवीन पुराणे आणून देऊन देऊन सगळा जोडून बसलो त्यांना. पुराणे पुराणं खाली पडलं. शेवट मला सवा नाही. बस करू मी ग. तुम्ही घेता भरून बस काय पाणी बसतंय का? बस हे ग.
नाही, ठीक आहे आता, ओके.
हां, काय अजून जरा घालू.
नको काय, पातळ होऊन बसून तळायला पुन्हा वेळ लागतो.
फिरा करा करा आणि फक्त बघा टाका म्हणजे भाजते.
ते टाकायचं फोटो. त्याला काय हा तिथं सांगत होते संजूने हे काय नाही फोन केलं म्हणजे व्हिडिओ गेला म्हणजे पाठवले काय पाठवते की पत्रिका फोनमध्ये.
हां हां. हां.
असं नसं कार्यक्रम आहे आमच्या घरी या म्हणजे संजू ह्याने एकाने पाठवलेला संजूच फोनवर काल परवा दिवशी याची सांगितलं होतं मला.
हां हां हां. हां हां हां. निमंत्रण.
निमंत्रण हां.
कसला कार्यक्रम?
कसलं ते?
सत्यनारायण पूजा म्हणा या या दिवशी. अगं तसं कापलं सगळं अजून त्यात.
इन्व्हिटेशन.
ती करते ना दरवर्षी.
हां ती ह्या का बोलत नाही तर नाही ह्या वर्षी सांगितलंय मग.
पुण्यात ज्यांचं घर आहे त्यांनाच ते बोलवतात, ते जे बाहेर राहतात त्यांना बोलवत नाही.
तसं नाही ह्याच्या आधी कुठे आता लगीन किती जाईल समजत होते ह्याच्या आधी नाही का सांगितलं.
मग तेच सांगते की. कोणालाच सांगत नाही ते.
मग आता
आणि कधी करते तेव्हा ती सत्यनारायणची पूजा?
पुरणपोळी दिवशी.
हो, ह्याच्या दिवशी, पूजे दिवशी, लक्ष्मी पूजा दिवशी.
तेच की गौरी जेवाय त्या दिवशी.
आता करायला लागली मागच्या वर्षीपासून. अगोदर करत होती पण बरोबर लक्ष्मीपूजन दिवशी आत्ता करायला लागली.
असं आहे काय?
आणि ती कसं असं म्हणजे लक्ष्मीच्या वेळेस सत्यनारायण पूजा घालायची.
तिकडं पुण्याला सर्रास लोक गणपती लक्ष्मी एक तर श्रावण महिन्यात घालते, तर श्रावण महिन्यात ज्यांना जमत नाही ते मग गणपती आणि लक्ष्मी असं कुठला तरी एक हे करून.
हम्म. अगं एक जण सोडा एक जण हे करा की फिरवा.
चांगला असते श्रावण महिन्यात सत्यनारायण सर्रास दरवर्षी लोक घालतातच.
सत्यनारायण पूजा.
हम्म.
मागच्या वर्षी बघा घालायचं घालायचं म्हणलो, ते म्हातारा मरतंय का काय.
तर त्या दिवशी राहायलाच बाई परत मी इतकी दमली <laughs> जाऊन.
सत्यनारायणचा पौर्णिमे दिवशी.
कुठं? हम्म, हम्म.
एक तर जेवली नव्हती सकाळपासून.
नाही जेवल्यावर कसं होतं काहीतरी खायचं फळं औषध भात असतं शाबू पुढं ते तळून भात जायचं त्याच्या.
स्वयंपाक करून ठेवला होता.
मी हे करू आता घेता का तुम्ही साखर बघते आणते इकडे तर मग.
हम्म. हम्म.
जरा का बरं सुटायला लागलाय?
चिटकव आहे चांगलं.
चांगलं चिटकव, हो ती नाही चिटकवलं सुटले.
म्हणजे मग सकाळ आणलं बाळ रातला दुकान बंद झालं.
मी 9 वाजता फोन केलेला गेलतो.
सध्या 9 निघून जातो या.
काय एकदा करायला लागल्यावर आता बघता बघता 2 तासात 3 आयटम झाले.
झाले की.
हम्म.
एक वर्ष आम्ही एका दिवसात सगळे पदार्थ सगळे केले होते आमच्या सगळे सगळे पोरी होत्या म्हणून केलं होतं, सगळी तयारी करून ठेवली होती.
उद्या लाडून होईल का? होय का?
तयारी असल्यावर करायला काय वेळ लागतोय?
हां, तयारी सगळी करून ठेवली होती.
तासा तासात, दीड दीड तासात प्रत्येक पदार्थ होतोय.
होय होय होतंय. सासूबाईला चुलीसमोर बसवलं, गॅसवर पण नाही, चुलीसमोर बसवलं तळायला, सगळ्या गोष्टी करायला.
हं.
पोरींना, पोरी किती तिघी जण होत्या
दोन वर करा ते. हं.
करायला, तिघी जण बसल्या चुलीसमोर एक बसवली. मी सगळं सगळं हातात सज करून सगळ्यांना सांगून
हं.
आणि गरज पडली तर करत सुद्धा लागत होते, म्हणजे तसं तसं सगळं मॅनेजच केलं होतं. पोरी बसून सगळ्या पटापटा पटा करायला लागल्या.
इथं धूर जायला पण जरा हे आहे. आणि हवा पण पण एकच खिडकी असल्यामुळे असं इकडून येणं जाणं असं होत नाही ना.
खिडकी आता उघडी आहे बघ, वारं तर आहे का बाहेर? खेटतच नाही कुठं डायरेक्ट इकडून.
हम्म.
इथं खिडकी म्हणलं होतं इकडं काढा, तर काढली नाही त्या टायमाला. इकडच्या बाजूला घाण आहे म्हणून इकडं मच्छर आणि हे काय मच्छर आता पडीतच राहणार ते घर. बसवलेत घरात.
हम्म.
असं कुठलं जरी म्हणजे कोण जरी आलेलं गेलेलं कळतंय, पावलाचे ठसे, कोण माणूस आला, चोर आला. बहुतेक ती चोरीच्या भीतीपोटी बसवलेलं असेल. सगळ्या रूममध्ये बसवलंय म्हणला.
सेन्सर.
ते फूट सेन्सर म्हणजे असं खाली लाईटी असते त्या ग.
हां.
असं त्या रूममधनं चार लाईटी त्या चार भिंतीला. असं कुत्रं मांजर येऊन जरी फिरून गेलं आणि संध्याकाळी आपण चेक केलं ना, त्याच्यात दिसतंय का कोण येऊन गेलं आपण नसताना.
आणि मग ती त्याच्यावर कसं कळणार आहे कुणाचं पाय आहे कुणाचं काय आहे?
ती पायाचे ठसे उमटते म्हणजे माणूस येऊन गेलाय का कुठला प्राणी, असं ह्याच्यावरनं ठसांवरनं कळतंयच की पावलांच्या.
हम्म.
घरात नुसती शोची झाडं आणून ठेवली ती, म्हणजे शोची म्हणजे असं मातीतलीच पण हा होम प्लांट तसे लय येते प्रत्येक खिडकीत.
आता घरातले पण प्लांट खूप निघालेत म्हणजे हा. म्हणजे ते असे लकी लकी ट्री पण असतात ना वेगवेगळे.
हा हा, मनी प्लांट, लकी प्लांट असे काहीतरी.
ते बांबू हे ते.
हा, लय तसले प्लांट आहे ते. वरचं टेरेस सगळं असं फिल्मी स्टाईल सारखं काचेचे दरवाजे.
बरोबर आहे तिथं. मग काय नाही, मग काम नाही, मग का चालला म्हणते या. तिला उद्या केक आणते तुला केक. दीदी, केक आण म्हणा त्याला. केक केक कापायला.
काय आहे परी ते?
तोंडात घालू नको म्हटलं ना तुला. किती काय माझ्यासोबत पुन्हा माघारी.
नका तिकडे चाललं, तिकडे जायचं पुन्हा. हा, झोप आणायला.
हा.
हा, तिथं भरणार का? बाय बाय म्हणते.